आज आपण चपाती गार्लिक बनवत आहे, म्हणजेच ब्रेड गार्लिक. पण आपण इथे ब्रेडचा वापर करणार नाही, ना मैद्याचा वापर करणार आहे, ना इनो, ना सोडा, ना इस्ट, इथं कशाचाही यूज करणार नाही. शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आपण ब्रेड गार्लिक बनवणार आहोत. तर ही बनवायला एकदम सोपी रेशि रेसिपी आहे, खायलाही खूप टेस्टी आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ब्रेड गार्लिक बनवून तयार झालेले आहे. तर ही रेसिपी बनवायला आपण सुरू करूयात. नमस्कार, मी अश्विनी, स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. तर मी इथे लसणाच्या दहा बारा कळ्या घेतलेल्या आहेत. हा लसूण आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक तडक्या पॅनमध्ये थोडेसे मेल्ट झालेले बटर घेतले आहे. त्याच्यामध्ये हा लसूण टाकून चांगला फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला नसेल फ्राय करायचा, खिसून घेतला तरी चालेल, नाहीतरी तुम्ही हलका वाफवून घेतला तरीही चालेल. पण जर तुम्ही खिसून घेणार असाल तर त्याचा वास हा स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळं गार्लिक ब्रेडला स्ट्रॉंग टेस्ट येऊ शकते. त्याच्यामुळे जर तुम्ही वाफवून किंवा असे बटरमध्ये फ्राय करून घेचाल तर त्याची टेस्ट आणखी छान येईल. इथे आपला पूर्ण लसूण व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत तळून झालेला आहे. याला आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हलकासा थंड होईपर्यंत थांबायचे. हलकासा हा लसूण थंड झाला की हा सॉफ्ट पडतो, म्हणजे आपल्याला मॅश करायला एकदम सोपा जातो. हा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा. जर आपण खिसून घेत असाल तर त्याला बारीक खिसणीच्या साहाय्यानेच खिसून घ्यावा, कारण आपल्याला याची पूर्ण पेस्टच पाहिजे आहे. आता इथे आपला पूर्ण गार्लिक बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बटरचा वापर करायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे दोन चमचे बटरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बटरचा वापर करू शकता. आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स अर्धा चमचा आणि एक ते दीड चमचा ऑर्गॅनो टाकून घेतलेले आहे. आता याला फेटून फेटून एकजीव करून घ्यायचे आहे. याला जेवढे जास्त फेटून एकजीव करचाल तेवढे आपले ब्रेड गार्लिकसाठी गार्लिक बनवून तयार होईल. आता इथे बटर आपले व्यवस्थित तयार झाले आहे. आता पुढची सुरुवात करूयात. तर मी ते एक माझी शिल्लक राहिलेली चपाती होती ती मी इथे घेतलेली आहे. तर आता या चपातीला आपल्याला अर्ध्या साईडला हे गार्लिक लावून घ्यायचे आहे, म्हणजेच बटर लावून घ्यायचे आहे. तर इथे माझ्याकडून कोथिंबीर टाकायची राहून गेली होती, ती मी याच्यामध्ये मिक्स करून घेतली. आता मी इथे अर्ध्या चपातीला थोडे थोडे करून गार्लिक लावून घेत आहे, गार्लिक बटर लावून घेत आहे. हे फ्लेवर खूप छान येतो. म्हणजेच जेव्हा आपण बटरमध्ये गार्लिकला तळले होते तेव्हा त्याच्यामध्ये गार्लिकमध्ये पूर्ण बटरचा फ्लेवर गेलता आणि ते मॅश केल्यानंतर आणखी बटर यूज केल्यामुळे त्याची टेस्ट आणखी छान झाली. आता इथे तुमच्या आवडीच्या व्हेजेस टाकून घ्या. मी इथे बारीक चिरलेले गाजर आणि स्वीट कॉर्नचा वापर केलेला आहे. तुम्हाला जे आवडत असेल शिमला मिर्च वगैरे किंवा कांदा याचा वापर केला तरी चालेल.
इथे माझ्याकडे चीज क्यूब होते, ती खिसून मी इथे चीजचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल चीज त्याचा तुम्ही वापर केला तरीही चालेल. ह्याला फक्त चीज जास्त प्रमाणात यूज करायची, म्हणजे याचे स्टफिंग छान प्रकारे भरून तयार होते. आता पलीकडल्या साईडला हलकेसे बटर गार्लिक लावून घ्यायचे. आपल्याला पलीकडल्या साईडला जास्त लावायची गरज नाही आहे. आता याला याच्यावरती साईडला टाकून घ्यायचे. आता याला व्यवस्थित हलकेसे दाबायचे. जसे आपण ब्रेड गार्लिकला कट मारतो तसे इथे हलकेसे चाकूच्या साह्याने कट मारून घ्यायचे. इझिली कट होते का तर आपली चपाती सॉफ्ट असते. आता याला कट मारून झाल्यानंतर हलकेसे वरच्या साईडनी आपले बटर गार्लिक लावून घ्यायचे. आपल्याला इथे बटर गार्लिक जास्त वरच्या साईडनी लावायचे नाही आहे. आता इथे लावून झालेले आहे. तर मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यावरती चमच्याच्या पाठीमागच्या साह्याने मी इथे पॅनला बटर लावून घेत आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशच्या साह्याने लावून घेतले तरीही चालेल. आता आपण ब्रेड गार्लिकची जी चपाती बनवलेली होती ती चपाती आपण याच्यावरती ठेवून घ्यायची. आता खालच्या साईडने हलकी ब्राऊन होईपर्यंत याला शेकून घ्यायची, पण आपल्याला ती शेकून घ्यायच्या आधी वरच्या साईडने आणखी थोडे बटर लावून घ्यायचे आहे. जेवढे बटर लावचाल तेवढे ह्याला क्रिप्सीपणा जास्त येतो. आता इथे मी व्यवस्थित वरच्या साईडने याला बटर लावून घेतलेले आहे, पण याला कुक होण्यासाठी किंवा चीज मेल्ट होण्यासाठी दोन ते तीन मिनटं आपण इथे झाकण ठेवून द्यायचे. आता झाकण काढलेले आहे. तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने व्यवस्थित असे तयार झालेले आहे. आता मी याला पलटून घेते. पाहू शकता तुम्ही खालच्या साईडची वरची साईड किती सुंदर अशी बनवून तयार झालेली आहे. वाटत आहे ना आपले हे ब्रेड गार्लिक आहे. मग तुम्ही अशीच रेसिपी बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. शिवाय हल्दी हेल्दीही आहे. आता मी तुम्हाला पाठीमागच्या साईडनी पण दाखवते की किती सुंदर असं बनवून तयार झालेलं आहे. आता याला एका डिशमध्ये काढून घेऊन मी तुम्हाला वरून किंवा खालून दोन्ही साईडने दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले ब्रेड गार्लिक म्हणजेच चपाती गार्लिक बनवून तयार झालेले आहे. खाण्यासाठी हेल्दी आहे, बनवण्यासाठी सोपी आहे आणि शिवाय पटकन बनवून तयार होती. तुम्ही पाहू शकता चीज पण किती सुंदर याच्यामध्ये मेल्ट झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा आणि नक्की लाईक करा. Okay, bye.